नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. बाप्पा गेले तसा पाऊस पण गेला की काय, कारण ऊन पडलाय कडक. हा बघा. तर जसे बाप्पा गेले, सण गोडा सण झाला, आता तिकटा सण म्हणजेच गणपती बाप्पा विसर्जन कधी होत आहेत आणि इकडं मटण कधी शिजत आहे. दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी सगळ्यांकडेच तिकटा सण असतो. आणि आज वार पण शुक्रवार आणि सगळ्यांना चांगला वार आला आहे आणि सगळीकडे आज मटण. ज्यांनी ज्यांनी श्रावणाचा उपवास धरलेला तो हा असा हडपतील ना, हाडा खातील ना, जो वडं बिडं काय ठेवणार नाही घरात. सो आमच्याकडे सुद्धा आज वडं, कोंबडी आहे, वजडी आहे, बराच असा होत आहे सगळीकडं. आज लेट उठलो जरा, कारण बाप्पा गेले तर सुनं सुनं वाटायला लागला. तर आता आहे, बघूया, दिवसाची सुरुवात झालेली आहे, मस्त झालेलं वातावरण. आणि इकडं आमचा खला आहे ना, तर खल्यावरती भेंड लावलेले आहेत, बांधलेत, केवढं मोठं मोठं झाले आहेत. कंपाऊंड केलेलं आहे. अर्ध भेंड भाजीला काढलेलं, पुरा पुरा भेंडीची बाग. पडवल, काकड्या, तवशी सगळे इकडे लावतात, पण ठेवत नाही हो वांद्रा. जो येतात कालतोंड आणि घेऊन जातात. वांद्रा केलती जाऊ एक बाराची, ती कधी येतात आणि घेऊन जातात. त्यांना हकलवाय केलं ना तर आपल्याच कानाखाली खेचतील, असली केलटी बाराची असतात. टनटन वाजलं, मटण शिजलं. काय ग, कुठला आहे? गावठी का कोंबडी? बॉयलर?
कोंबडी कोंबडी बॉयलर.
अजून काय आहे?
इकडे वजडी आहे.
वजडी, वाकाड. वजडी शिजते चुलीवर मस्त, अजून शिजायची बाकी आहे. दोन्ही साईडला एक सुकावाला असा चालू आहे. अजून काय आहे?
तिकडे साईडला.
आहे काय अजून?
तो रसा करायचा आहे.
कसला?
काल ह्याचा बॉयलरच्या कोंबडीचा.
आणि वड आहेत, कोंबडी वड.
वडा आहे. हो.
कधी फुगत घातलास काल?
रात्री. आता गॅस आता
डायरेक्ट दसऱ्याला. आर्या पण वड करायला शिकतं की काय?
नाही.
मग शिकायचा, बसायचा, चालाय शिकतेस काय फक्त? अरे जेवायला द्या रे, भूक लागली. म्हणे ये जेवाय, जेवायला ये. तुझा गांजा भरलाय पुरा. या जेवायला मस्त. बऱ्याच दिवसाने आता मटण, वजडी, सुका मटण सगळा खायचं. हवाय काय? सगळे आता बसले जेवाय एकत्र. दापोलीत आलोय. इकडे एसट्या किती लागल्यात आझाद मैदानाला. इकडं इकडं लय लागल्यात एसट्या, पलीकडं आज बरेच. आता 2-3 दिवस जेव्हा मुंबईला आलेली लोक आहेत ती आता महामंडळाच्या गाडीनी जातील, काही प्रायव्हेट गाडीने जातील. बऱ्याच जादा गाड्या लागल्यात इकडं भरपूरच. काही गाड्या आहेत ना काल गेल्या बऱ्याच, म्हणजे पूर्ण आझाद मैदान भरलेला. आज सुद्धा आमचे मम्मी पप्पा जाणार आहेत, काका जाणार आहेत, त्यांना सोडायला रात्री यायचं आहे. ST महामंडळाचीच तिकीट आहे. जादा गाड्या बऱ्याच सोडलेल्या आहेत.
किती खाशील? पृथ्वी, happy birthday, happy birthday, thank you. Bus party party वड कोंबडी वड पार्टी कधी देशील? नाही मी देऊ, ठीक आहे मी देतो. पती गेलं तर डेकोरेशन सोडलेला. मम्मी पप्पा निघाले मुंबईला. कशाने? STने. एकच बॅग.
गेले बाकीचे बाकी रिक्षा.
प्रेरणा गेली पुढे मुंबईला. दोघं मम्मी आणि पप्पा आज जात आहेत. दोन बॅग आहेत नाही, किती 3 बॅग आहेत ना. आता सगळेच मुंबईकरा खाली होतील सगळे. आता ही घरं चालू दिसतात ना, एक दोन दिवसात ही पण बंद होतील. सगळी मुंबईकर आता मुंबईला जायला निघतील. आमची आता निघालेत तशी. तिकडे रिक्षा आले, सगळेच जात आहेत. चल बाय बाय, मी येतो उद्या, उद्या बसतो. बाय बाय काका, बाय बाय.
बाय. ये आता बघू कधी, पुढच्या वर्षी.
आता कधी शिमग्याला?
हो हो.
<laughs> तिघांची पण नाही नाही तुम्ही जा. CNGला थांबणार आहे ना?
तुला माहिती आहे काय परिस्थिती आहे, दोन काय नाही एक.
नको. हा
हो हो, नक्की नक्की.
तिकीट घेतलास काय? तिकीट घेतलास? तुमचा फोन घेतला काय बाप्पा? हा पैसे पैसे ठेवून जा इथं. नाही मी नाही जात आहे. अंकू गेलो. तू नाही गेलीस?
मी नाही गेला.
तू कधी जाणार आहेस?
जाऊ आता दसरा झाल्यावर.
सगळी गेली मुंबई करा, गाव खाली झाला. चला झोपा आता. अजून अर्धी आहेत मुंबईकरा, ते जातील आता 1-2 दिवसात. गावची पण कामं आटपायची असतात, कारण वर्षातून एकदा दोनदाच येतात. काय करणार, काही जणांची नोकरी धंदेच मुंबईला असतात. जसा माझा सुद्धा व्यवसाय आहे. सो हळूहळू बघायचं आहे. आणि आता आई गेली, आता मी पण उद्या बहुतेक जाईन. बाईक घेऊन नाही जाणार आहे, कारण मला अनसूट आला परत. माझ्या आजोबा आहेत ना, आईचे वडील, त्यांचा अनसूट आहे आता. कारण आता पितृ पक्ष चालू होईल ना, जे येतं कावकाव ते चालू होईल, तेव्हा अनसूट धरतात सगळीकडे. तर एक 24 तारखेला पुन्हा एकदा गावी यायचं आहे. तर मी पण बसनीच जाईन का बाईक ठेवीन 10 एक दिवस, कारण जरा इकडचा तिकडचा प्रवास असणार आहे. सो बाईक जरा ये जा करायला बरी वाटते गावाला, कारण ह्याची त्याची मागण्यापेक्षा त्यांना पण कामं असतात. द्यायला गाडीत माझ्या गाड्या देतात, पण त्यांना पण वैयक्तिक कामं असतात, तर मागायला कसंच तरी वाटतं. मग स्वतःची गाडी असली की हक्काची असते, मग कुठंही जायला बेटर असतं. तर आई वगैरे आता गेले. बसची तिकीट होती ती पण जादा गाड्या बऱ्याच दापोलीत गाड्या आल्या. तर तुम्ही बघितलात की STच्या आले आहेत, प्रायव्हेट पण सुटतात, पण ST महामंडळाने आता गेलेले आहेत. येताना प्रायव्हेटने आले, कारण येताना बसच्या तिकीट भेटल्या नव्हत्या, आता जाताना भेटल्या नशीब. तर पनवेलला ते 3:30-4 वाजेपर्यंत पोचतील सुद्धा, मग जातील. मी पण जाणार आहे. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. सगळेच गेलेत आता, गाव शांत, सगळं सुनं सुनं वाटतंय. म्हणजे प्रत्येकाच्या गावची ही परिस्थिती आहे आणि फक्त गावाला राहतात म्हातारी कोतारी. पण आमच्या गावाला म्हणजे माझ्या वाडीत तरी 60-70% लोक गावाला राहतात, 30-1% लोक मुंबईला राहतात. एक माझ्या गावात एक भारी आहे, सो असं काय वाटत नाही. पण काही गावं अशी आहेत ना जिथं गाव अख्खाच्या गावच्या गाव खाली होतो, वाडीच्या वाडी खाली होते, तर त्यांना पण कुठेतरी मनाला वाईट वाटतं. पण काय करणार, प्रत्येकाचा नाईलाज असतो. तर मी सुद्धा कधी कधी मुंबईला गेलो ना, म्हणजे लहानपणी, आता थोडा सवय झाले, पण लहानपणी वगैरे मुंबईला गावावरून गणपतीला आलो आणि गावाला गेलो ना की त्या दिवशी रात्रभर रडायचो गाडीमध्ये. सो खूप ते वेगळी फिलिंग होती आणि खूप वाईट वाटायचं. गाव आठवायचं, गणपतीचे दिवस आठवायचे. हे प्रत्येकाच्या आयुष्यात होतं आणि प्रत्येकाच्या नशिबाला च्या वाटेला आलेलं असतं ते. माझ्याच का नशिबात असं नसतं, प्रत्येकाला काय ना काय देव तसा नशिबात देतो आणि ते भोगावं लागतं. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच पुढे नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.